मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. मराठा आरक्षण ओबीसीमधून देणं अशक्य आहे, तरीही आरक्षण दिलं तर रस्त्यावरची नाही तर न्यायालयीन लढाई सुद्धा लढू असा इशारा छगन भुजबळांनी दिलाय. तर काय करायचंय ते करा, आम्ही ओबीसीमधूनच आरक्षण घेणार असं जरांगेंनी म्हटलंय.
न्यायालयाची पण लढाई लढू आणि रस्त्यावरची पण लढाई लढू, जर ओबीसीतून जर सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर. नाही, मंत्री बिंत्री काय, मी मंत्री नंतर आहे, पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही ओबीसीचा कार्यकर्ता पहिला आहे मी. हे आमदार मंत्रीपद नंतर शिवसेना सुद्धा सोडली मी या ओबीसीच्या मंडल आयोगासाठी, त्यामुळे त्याचं मला काही कौतुक नाही आहे आणि अप्रूपसुद्धा नाही आहे. त्या मंत्रिपदाचं नाही आणि तुमच्या आमदारकीचं नाही आणि खासदारकीचं नाही.
तुला काय रस्त्यावर लढ नाही तर डांबरेवर झोप, आम्हाला काय करायचं, कुठं पड तू. आमचं हक्काचं आरक्षण आहे, आमच्या नोंदी सापडल्यात, आम्ही ओबीसीत आरक्षण घेणार आणि ते आम्हाला मिळणार आहे. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या वाटतंय मराठ्यांच्या जर शासकीय नोंदी सापडल्या तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, आपल्या नेत्यानं गप्प बसावं. कारण ओबीसी बांधव तेवढा हुशार आहे, ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो राजकीय फायद्यासाठी काय पण बोलतो, परंतु त्याच्या म्हणण्यानं आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही. लोकशाही, तुला काय करायचं कर, लोकशाही, आम्हाला काय करायचं ते आम्ही करू. ओबीसी आरक्षणातच मराठे जाणार बघ म्हणा तो थोड्या दिवसात.
दादा, मुंबईला.